हाँ, बाइट ले लेनी.
आज आमचे मित्र, माझे सहकारी युग यांच्या ग्रीन व्हॅली हॉटेलचं शुभारंभ होत आहे. आमच्या सगळ्या मित्र परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो व या व्यवसायामध्ये त्यांची भरभराट हो आणि कॅम्ब्रिज बायपासला असल्यामुळं चांगली वर्दळ आहे या रस्त्यावरती. चांगल्या क्वालिटीचं जेवण त्यांच्याकडून आपल्या सर्वांना भेटल आणि उत्तरोत्तर त्यांची चांगली प्रगती होईल ही सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. सर्व.
आमचं हॉटेल ग्रीन व्हॅली म्हणून हॉटेल आहे. कॅम्ब्रिज सावंगी गोपाळपूरमध्ये आमचं हॉटेल आहे. नारेगावपासून जवळच आहे. आमच्याकडे चिकन स्पेशल आहे काळ्या मसाल्यामध्ये आणि शेवगा स्पेशल आहे.
ॲड्रेस आणि मोबाईल नंबर वगैरे काय?
माझा मोबाईल नंबर आहे 7499488756 आणि आमचा ॲड्रेस नारेगाव चौफुलीपासून अगदी 500 मीटर अंतराच्या जवळच आहे आणि रोडवरच आमचं हॉटेल आहे.
हाँ, एक मिलेगी तो थोड़ी कुछ फायदा.
एक मिनिट सगळ्यांसमोर. एक मिनिट सर, समाज आहे. बोर्डचं नाव आलं का?
इकडे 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 सरकार.
थोडं एवढे आपले नाव सर, एक फोटो घेऊन टाका.
घ्या घ्या घ्या.
सर, समोर एक मिनिट, एक
ओके.
अच्छा, बोलो सर.
येस.
काय सांग?
आज सावंगी बायपास रोडवर सर्व खवय्ये शौकीनासाठी विशेष हॉटेल ग्रीन व्हॅलीचे आज उद्घाटन होत आहे आणि आमचे प्रोप्रायटर सागर भैया, योगेश भैया यांच्या या तरुण बंधूंनी एक चांगला स्वबळावर हा निर्णय घेतलेला आहे या क्षेत्रात उतरायचा आणि याची फार गरज असल्यामुळं आणि बाकी इतर पण उद्योगधंदे नसल्यामुळं दोन्ही भैयांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे हॉटेल लाईनचा. आणि या रोडला, या हॉटेल लाईनमध्ये स्कोप असल्यामुळं आणि यांना त्या गोष्टीचा, या धंद्याचा अनुभव असल्यामुळं या पुढील काळात याची फार लोकांना गरज आहे. कारण की आपण बघतो 75% लोक हॉटेलचंच जास्त पसंती करतात आणि हॉटेलमध्ये पण आता नवीन नवीन पदार्थ त्यांना खाण्यास मिळतात. तर दोन्ही बंधूंना ग्रीन व्हॅली या रिसॉर्ट हॉटेलचं आज आमचे प्रदीप आबा यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे.
झालं.
उद्घाटन झालेलं आहे. तरी ग्रीन व्हॅली हॉटेलला आपणही सर्वांनी अवश्य भेट द्यावी आणि याचा आनंद घ्यावा. या पुढील काळात दोन्ही भैयांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
आज आपण ग्रीन व्हॅली फॅमिली रेस्टॉरंट आपल्या सगळ्यांसाठी तुमच्या सेवेमध्ये आणलं आहे. नारेगावपासून अवघ्या 500 मीटरच्या अंतरावर आहे. सगळ्यांनी या, अवश्य नक्की एकदा भेट द्या. कॅम्ब्रिज सावंगी रोडला आमचे हॉटेल आहे ग्रीन व्हॅली. युग भाऊ जाधव यांची नवीन हॉटेल चालू झालेली आहे आणि यासाठी आम्ही स्पेशल तुमच्यासाठी चिकन आणि शेवगा स्पेशल आणलेला आहे. ते एकदा नक्की अवश्य भेट द्या.